नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी येथे गोटुंबे आखाडा मोरया डीजे न वाजवता सांस्कृतिक कार्यक्रमात केला संपन्न. गणपती मित्र मंडळाच्या वतीने दहा दिवस नाही वाजवला डीजे, धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. गोटुंबे आखाडा, राहुरी खुर्द, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर येथे शनिवार दिनांक सहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत श्रीची गणपती बाप्पाची मिरवणूक वारकरी वेशभूषात पांडुरंगाच्या रूपात टाळ मृदुंगाच्या व पेटी पंखवादाच्या गर्जनेत विणेकरी सेवा सादर केली. श्री गणपती बाप्पांना निरोप देऊन विसर्जित केले व गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी जयघोषणा देत विसर्जन केलं व चैतन्य वारकरी शिक्षण संस्था जोगेश्वरी आखाडा येथील मुलं व मुली यांनी वारकरी संप्रदाय वेशभूषा टाळ मृदुंग वाजवत श्रीचा जयघोष करत गावातून मिरवणूक काढली म्हणून त्यांचा सत्कार केला व हबप श्री गोपीनाथ व पै महाराज त्यांचा सत्कार करताना हबप सौ अनिताताई व हबप डॉक्टर श्री पै अण्णासाहेब रंगनाथ बाचकर महाराज, मठाधिपती महंत पुण्यश्लोक अहिल्यादेवी आश्रम, गोटुंबे आखाडा, शनी शिंगणापूर रोड, राहुरी खुर्द, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर व सौ शोभाताई श्री सोपानराव बाचकर, नायब तहसीलदार राहुरी व सुदर्शन बाचकर व श्री नंदलाल भुजाडी उद्योगपती व डॉक्टर विलास तनपुरे व भगवान चौधरी उद्योगपती व सोपान पागिरे मेजर व तुकाराम बाचकर कॉन्ट्रॅक्टर व राहुल बाचकर व तेजस बाचकर व उमेश बाचकर माजी उपसरपंच व श्रीकांत हापसे व कुमार आदित्य, सुनील खेमनर, आदिनाथ दवणे महाराज, नाथा कासवत महाराज व बाळासाहेब पवार महाराज, बाळ टार टाळकरी मुलं मुली व कुमारी राजश्री बाचकर व कुमारी साक्षी गडदे, कुमारी श्रावणी सुसे, जालिंदर गडदे, ऋतू शिंदे, पिलू डहाळे, राजन सुसे, बंडू आदमाने, सौरभ गडदे, दंतू खेमनर, प्रतीक बाचकर, कार्तक बाचकर, आकाश खेमनर, अंकुश दवणे, गणेश चावरे, देवेंद्र गीते, ताया शिंदे, रमेश खेमनर, पत्रकार व मोरया गणपती मित्र मंडळाचे कार्यकर्ते, तरुण मंडळ व ग्रामस्थ मंडळी व महिला भगिनी मोठ्या संख्येने पत्रकार मित्र इत्यादी मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, अहिल्यानगर, अमृत कारंडे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.